जिल्ह्यामध्ये जी काही विकास कामं चाललेली आहेत त्याचा आढावा घेतला जाणार आहे आणि त्यांना काय अडीअडचणी आहेत पालकमंत्री म्हणून ते दूर करण्याचं काम ते करतील अशी अपेक्षा आहे.
येस येस हां.
तुम्हाला काय अपेक्षा आहे, कुठली प्रश्न त्यांनी आज सोडवली पाहिजे जिल्ह्याच्या दृष्टीने महत्वाचे?
जिल्ह्याच्या दृष्टीनं जी काही कामं चालू आहेत, मग ती पाटबंधारे विभागाची असतील, रस्त्याची असतील किंवा ग्रामीण भागातील खेडेगावाच्या विकासाचे प्रश्न असतील, ते सोडवावेत अशी अपेक्षा आहे.
तुम्ही बीडचे नेते आहात. सुरेश धसांनी जे काही प्रश्न उपस्थित केले तुम्ही ऐकले असतील, काय तुमची प्रतिक्रिया आहे या सगळ्याबद्दलची?
कुठला प्रश्न?
त्यांनी असं म्हटलं की त्यांना संपवण्याचा या ठिकाणी कट केला गेला.
त्यांचा प्रस्ताव येतो.
त्यांनी ते बोललेले आहेत, त्याच्याबद्दल त्यांनाच जास्त माहिती आहे. माझी त्यांची काही भेट झालेली नाही, त्यामुळे मी काही अधिक बोलणार नाही, परंतु जेव्हा भेट होईल त्यावेळेस चर्चा आमची होईलच.
पक्षाचे एक नेते धनंजय मुंडे प्रकृती अस्वस्थ त्यामुळे आज या कार्यक्रमाला नसतील.
हां,
आणि पहिल्यांदा होतं की अजित पवार आहेत आणि धनंजय मुंडे नाही आहेत, म्हणजे कारण प्रकृती अस्वस्थ आहे.
तर त्या अस्वस्थामुळे येऊ शकत नसतील, ते आपण समजून घेतलं पाहिजे.
बरं, संतोष देशमुख प्रकरणामध्ये आता पुढे काय?
पुढे जी प्रक्रिया चालू आहे न्यायालयीन, ती न्यायालयीन प्रक्रिया संपल्यानंतर निश्चितपणानं जे काही आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा होईल अशी अपेक्षा आहे.
बरं, पण ते कट रचणं किंवा या सगळ्या गोष्टी आहेत.
या सगळ्या गोष्टी आता न्यायालयीन प्रक्रियेचा भाग झाला आहे. ते आता जसं न्यायालयात हे प्रकरण जाईल, कोर्ट निर्णयाप्रती, तेव्हा निश्चितपणानं पोलिसांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि काटेकोरपणे हा तपास केलेला आहे. त्याच्यामुळं आता मला असं वाटत नाही की कुणी यामधून सुटू शकतो.
अंजल दमाने. अंजल दमाने असं वक्तव्य केलं की धनंजय मुंडे पंकजा मुंडेच्या फाईल घेऊन माझ्या घरी आले होते.
नाही, आता ते फार पूर्वीचं फाईल आहे, काय ते जुन्या कडीला उठ का झाले, ते झालं, बोलून बोलून झाले, त्याच्यानंतर प्रतिक्रिया झाल्या.
एक महत्वाचा प्रश्न, मंत्रिपदाची एक जागा खाली झाली आहे, दुर्दैवानं सुदैवानं काही असू दे, तुमची काय प्रतिक्रिया?
खाली आहे, योग्य वेळेला पक्ष श्रेष्ठी निर्णय घेतील त्याच्यावर, त्यांचा अधिकार आहे.
वरिष्ठ म्हणून इच्छुक आहे
नाही नाही, मी इच्छुक आहे का नाही हा प्रश्नच निर्माण होत नाही. हा निर्णय घ्यायचा आहे तो पक्षश्रेष्ठीने घ्यायचा आहे. पक्षश्रेष्ठी ज्याच्यावर जबाबदारी टाकली तो निर्णय योग्य आहे असं म्हणायचं.
प्रकाश सोळंकेंना आवडेल मंत्री व्हायला?
कशाबद्दल? हा, नक्कीच आवडेल, कोणाला नाही आवडेल, प्रत्येकाला आवडतं.